नमस्कार, आज आपण बघणार आहोत साजूक तूप घरच्या घरी कसं बनवायचं. चला सुरुवात करूया. 2 महिन्याची साय मी जमा करून ठेवली आहे. नुकतंच याला फ्रीजमधून बाहेर काढलं आहे. 20 ते 25 मिनटं झाली आहेत. खाली एक ताट ठेवलेलं आहे आणि बाजूला दही घेतलेलं आहे. टाकल्यानंतर कधीकधी ही मलाई उतू जाते, म्हणून खाली नेहमी ताट ठेवायचं. पावसाळ्यात हिवाळ्यात आपल्याला जास्त वेळ लागू शकतो, पण उन्हाळ्यामध्ये हे लवकर फर्मेंट होते. तरी याला 12 तास किंवा ओव्हरनाईट आपण ठेवणार आहोत. इथे 2 चमचे दही टाकलं आहे. याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून याला ओव्हरनाईट किंवा सकाळी तुम्ही करून ठेवलं आणि संध्याकाळी तूप काढलं तरीसुद्धा चालते. आता आपण एका बाजूला पाणी भरून ठेवलं आहे फ्रीजमध्ये, थंड पाणी, आणि बर्फाचा ट्रेसुद्धा आपला तयार असावा. साधारण 12 तासानंतर तुम्ही बघू शकता ही मलाई व्यवस्थित झाली आहे. एका बाजूला गरम पाणी तयार ठेवायचं. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि भाजीच्या चमच्यानी 2 चमचे या मिक्सरमध्ये मी टाकणार आहे. त्याआधी त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकायचं. थंड पाण्याने लोणी पटकन जमतं. तुम्ही नॉर्मल पाणी पण वापरू शकता, पण प्लीज तुम्ही थंड पाणी वापरावं किंवा तुम्ही या स्टेजला 2-3 आईस क्यूबही टाकले तरी चालतात. याला मिक्सरमध्ये छानपैकी फिरवून घ्यावं. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे ग्रॅन्युल्स दिसतात तर आपलं लोणी होत आलं हे समजते. त्यामध्ये जर वाटलंच तर थोडं पाणी तुम्ही टाकू शकता किंवा तसंच एकदा अजून तुम्ही याला मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता हे सगळं मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सेम प्रोसेस रिपीट करायची आणि हे जे ताक आहे ते कढीसाठी सुद्धा वापरलं जातं. सगळं लोणी काढून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकून ठेवून देणार आहे या भांड्यामध्ये, जेणेकरून सगळे भांडे हे स्वच्छ निघतात. तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करा. आता साधारण 2 ते 3 पाण्याने हे आपण धुवून घेणार आहे, पण त्याआधी एका भांड्यामध्ये गरम पाणी काढून घेत आहे. कधी जर हात धुवायची गरज पडली तर पटकन गरम पाण्याने धुवून घ्यायचा आणि हात पुसून घेतला तरी वास येत नाही. आता याला आपण लोण्याला व्यवस्थित स्क्वीज करत यातलं सगळं ताक बाजूला करून घेऊन एका भांड्यात काढून घ्यायचं. त्यानंतर आता स्वच्छ पाण्याने याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं. पहिले मी थंड पाणी वापरत आहे, तुम्ही या स्टेजला बर्फ वापरला तरी चालतो. याला स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून फ्रीजचा जर काही वास लागला असेल किंवा जर कडवटपणा आला असेल तर तो निघून जातो. म्हणून तुम्ही ही प्रोसेस नक्की करा. साधारण 2 वेळा तरी ही प्रोसेस रिपीट करा. आता एकदा नॉर्मल पाण्याने मी धुवून घेणार आहे आणि यातलं संपूर्ण पाणी मी काढून घेणार आहे. व्यवस्थित याला स्क्वीज करायचं, व्यवस्थित दाबून याच्यातलं पाणी बाहेर काढायचं.
आता या भांड्यामध्ये मी मगाशी लावलेले आईस क्यूब टाकून घेणार आहे. साधारण याला अर्धा मिनटं असंच ठेवून देणार आहे. यामुळे काय होते की आपला जो लोण्याचा गोळा आहे तो एकदम मस्त घट्ट तयार होतो आणि पटकन आपल्याला जे कन्सिस्टन्सी पाहिजे ती भेटून जाते. आता ज्यामध्ये आपल्याला तूप काढायचं आहे ते भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे लोणी टाकलं आहे. आता थोडंसं लोणी बाजूला काढून घेत आहे स्विस रोल करण्यासाठी. रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे बिस्किट आणि लोण्याचे स्विस रोल, किंवा तुम्ही हे लोणी पराठ्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आता लो टू मीडियम फ्लेमवरती याला आपण वितळू देणार आहे. साधारण 5 ते 10 मिनिटात हे वितळते. तुमच्या इथे कितपत लोणी निघालेलं आहे त्यावरती डिपेंड आहे याचा टाईम. ज्या भांड्यांचं बॉटम हे जाड असतं ते तुम्ही घ्यावं. साधारण 15 मिनिटानंतर 20 मिनिटानंतर हे असं ट्रान्सपरंट होतं. आणखीन 5 मिनटं होऊ दिलं की याची बेरी सुटते आणि साधारण 20 ते 22 मिनिटानंतर हे ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात होते. पण एकदा याला चमच्याने हलवून घ्यायचं. मी पूर्ण प्रोसेसमध्ये फक्त एकदाच फ्लेम हाय केली होती, नंतर लो टू मीडियम, मध्ये मीडियम आणि नंतर लो फ्लेमवरच होते. या स्टेजला तुम्ही यामध्ये 2 लवंगा टाका, कोणी खायचं पान टाकते. इथे तूप तयार आहे, पण मी आणखीन 2 मिनटं लो फ्लेमवर शिजू देणार आहे, कारण मला ती डार्क बेरी आवडते खायला म्हणून. सो तुम्ही पहिल्या स्टेजला स्टॉप करू शकता. साधारण 35 मिनिटानंतर हे असं दिसतं आणि आता याला संपूर्ण थंड झाल्यावरती मी एका काचेच्या बरणीत आणि स्टीलच्या बरणीत काढून घेणार आहे. पण त्याआधी याला गाळून घ्यायचं आणि दोन्हीही बरण्या आपल्या या कोरड्या असल्या पाहिजेत, नाहीतर याच्या मॉइश्चरनी तूप खराब होऊ शकते. हे रूम टेम्परेचरवर सहज राहते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. नमस्कार.